राजकीय हस्तक्षेप नसेल तर पोलिसांना काम करणं अवघड जात नाही. पुण्यात कुणाचाही राजकीय हस्तक्षेप आम्ही होऊ देत नाही, त्यामुळं इतकी मुभा आहे, सोयी सुविधा आहे. तसे असतानाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न का निर्माण होतोय? यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी कमी पडतात असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांना जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं. इतर चांगले अधिकारी आहेत, त्यांना या शहरात आणून आणि गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम करू, असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे पोलीस आयुक्तांना चांगलंच सुनावलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पुण्यातील सर्किट हाऊस इथं पुणे जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा घेतला. यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी पुण्यातील कायदा सुव्यवस्थेवरून पुणे पोलिसांना चांगलंच फैलावर घेतलं. अजित पवार म्हणाले, शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी कमी पडतात असं माझं स्पष्ट मत आहे. या अधिकाऱ्यांनी हे सर्व आमच्या आवाक्याबाहेर असल्याचं सांगावं. इतर चांगले अधिकारी आहेत, त्यांना या ठिकाणी आणू आणि गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम करू. पुणे शहरात IT क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात काम करणाऱ्या भगिनींना सुरक्षित वाटलं पाहिजे. कोयता गँग गुन्हेगारी टोळ्यांना चाप बसलाच पाहिजे. कोयता गँगची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. याविषयी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलून योग्य तो निर्णय घेणार आहे. पुण्यातील कायदा सुव्यवस्था आणि कोयता गँगची दखल राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमुख्यमंत्री यांनी घेतली आहे. या भागाचा प्रतिनिधित्व करत असल्यामुळे मी देखील ही बाब गांभीर्यानं घेतली आहे. जनतेनं आमच्यावर विश्वास टाकलाय, त्याच्या विश्वासाला तडा न जाऊन देण्याची जबाबदारी आमची आहे. त्यासाठी खबरदारी आम्ही घेणार, कुठेही कमी पडणार नाही. त्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून पुढची पावलं उचलणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.